त्याचप्रमाणे विनंती करतो गांगेश्वर मंडळातील सर्व सदस्यांना एक ग्रुप फोटो काढायचा, त्यामुळे सर्वांनी आमच्या क्रीडा मंचावरती यायचं. सर्व मंडळाचे सदस्य, अध्यक्ष आपली वाट पाहत आहेत विनय पाडावे. सर्व क्रीडा मंडळ किंजवडे, पाडावेवाडी, गांगेश्वर आपल्या या ठिकाणी वाट पाहत आहेत. ग्रुप फोटो या ठिकाणी होतो. गेले 2 महिने या स्पर्धेची तयारी चालू आहे आणि सर्वजण यासाठीच केला होता अट्टाहास की शेवट गोड व्हावा आणि ती टीम आज सर्वांच्या चेहऱ्यावरती ते समाधानाचं हास्य आपल्याला दिसतंय या संपूर्ण मंडळाचा. आणि अंतिम सामना देखील त्याच चुरशीचा झाला. शेवटपर्यंत क्रीडा रसिकांनी देखील आपली जागा सोडली नाही. तो अंतिम सामना या ठिकाणी पार पडला आणि ते समाधानाचं हास्य आमच्या सर्व गांगेश्वर क्रीडा मंडळ किंजवडे पाडावेवाडीच्या सर्व सदस्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसतंय. महाकोकणच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते आणि हेच ते सर्व सदस्य ज्यांच्या 2 महिन्यांच्या अथक परिश्रमानंतर ही स्पर्धा या ठिकाणी पार पडली आहे, त्यांचे मार्गदर्शक अध्यक्ष आणि गावचे उपसरपंच सन्माननीय विनय पाडावे, त्याचप्रमाणे सरपंच संतोषजी किंजवडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली आणि सर्व सदस्यांच्या मेहनतीने गेले 2 महिने डोळ्यात तेल काढून ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी प्रयत्न करतात. सर्व पाडावे बंधू असतील, सर्व ठुकरुल बंधू असतील, संपूर्ण किंजवडेवासी असतील. गांगेश्वर क्रीडा मंडळाचा धन्यवाद. हाच उत्साह दरवर्षी या ठिकाणी या स्पर्धेसाठी लाभू दे आणि क्रीडा रसिकांचं प्रेम आणि सर्व संघांचं देखील या ठिकाणी अशाच पद्धतीने उपस्थिती राहू दे.
बघा, पंचाने विनंती असेल या ठिकाणी आपण यायचंय. पंच आबा जाधव या ठिकाणी आपण यायचंय.
अरे चढाई आणि कोणाकडे दिला?
नाही भेटत.
पुन्हा एकदा सुस्वागतम. 2025 गांगेश्वर क्रीडा मंडळ किंजवडे पाडावेवाडी आणि विजेता ठरलाय पंचक्रोशी जामसंडे संघ, उपविजेता ठरलाय पंचक्रोशी फोंडा हा संघ. तर जाऊया लगेच पुन्हा एकदा आपल्या क्रीडा मंचावरती, सुरू करतोय प्रेझेंटेशन बक्षीस वितरण समारंभ. सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ पार पडतोय. त्याच पद्धतीने आमचे सर्व पंच पॅनल यांचे देखील आम्ही खूप परत एकदा मनापासून आभार मानतो की ते या ठिकाणी 2 दिवस आम्हाला लाभले. पुढील स्पर्धांसाठी जाण्यासाठी त्यांना या ठिकाणी लवकर निघावं लागतंय, मात्र त्यांचं योगदान हे अगदी मोलाचं होतं. त्यांनी संपूर्ण या मैदानाची जबाबदारी लिलया पेरली होती. असं हौशी कबड्डी संघटना सिंधुदुर्ग यांचे मनापासून आभार आम्ही मानतो. सर्वप्रथम स्पर्धेतील सुधीर ठुकरुल यांनी यायचं क्रीडा मंचावर. सुधीर ठुकरुल.
दीपक पाडावे आणि रवींद्र ठुकरुल यांना विनंती, आमच्या व्यासपीठावर यायचं, रंगमंचावर यायचं. तर सर्वप्रथम स्पर्धेतील चतुर्थ क्रमांक विजेता संघ आहे यंग स्टार कणकवली. सन्माननीय दीपक पाडावे आणि रवींद्र ठुकरुल यांना विनंती आहे, त्यांच्या शुभ हस्ते स्पर्धेतील चतुर्थ क्रमांक विजेता संघ यंग स्टार कणकवली, त्यांचे कोण प्रतिनिधी असतील तर यायचं आहे आमच्या क्रीडा मंचावर. कोरगावकर मॅडम आहेत, त्या स्वीकारतात या ठिकाणी. पंच पॅनल मधील पंच कोरगावकर मॅडम त्या स्वीकारतायत. यंग स्टार कणकवली चतुर्थ क्रमांक. रोख रुपये 2000 आणि गांगेश्वर क्रीडा चषक यंगस्टार कणकवली. एकदा जोरदार टाळ्या कणकवली संघासाठी. Thank you DJ, thank you. तृतीय क्रमांक गांगेश्वर क्रीडा मंडळ किंजवडे पाडावेवाडी आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा 2025 मधील तृतीय क्रमांक विजेता संघ आहे कलेश्वर नेरूर. जोरदार टाळ्या कलेश्वर नेरूर संघासाठी. सन्माननीय सुधीर ठुकरुल आणि विजय पाडावे यांच्या शुभ हस्ते. नेरूर संघ.
गांगेश्वर मंडळाने घातली मैदानी खेळाची.
विनय पाडावे आणि सुधीर ठुकरुल यांच्या शुभ हस्ते.
लागले भलतेच मोबाईल वेड. गांगेश्वर मंडळाने घातली मैदानी खेळाची सांगड. करू चढाई जिंकू लढाई, करू चढाई जिंकू लढाई, जय घोषमुखी कबड्डीचा.
धन्यवाद. विनय पाडावे अध्यक्षांना विनंती करतो.
नाव लौकिक किंजवडे पाडावे.
नमस्कार. माझं मनोगत तर मगाशी पूर्ण झालं आहे, पण आमच्या या स्पर्धेला ज्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं असे आमचे मित्र बाबूलाड व त्यांची संपूर्ण टीम यांचे मी माझ्या मंडळातर्फे खरोखरच मनापासून आभार मानतो आहे. त्याचं कारण असं की त्यांनी एक 2 महिन्यापूर्वी मला असा शब्द दिलेला की शेठ तुम्ही माझ्याकडे आलात, कारण की मी त्यांना म्हणालेलो याच्यातलं आपल्याला काही एक कळत नाही, तुम्ही या स्पर्धेची जबाबदारी घेत असलात तरच मी याच्यात भाग घेतो. त्यांनी त्यावेळी मला शब्द दिलेला, तुमच्या स्पर्धेला कोणतंही गालबोट न लागता मी ती स्पर्धा यशस्वी करेन, आणि ती त्यांनी करून दिली आम्हाला. आमच्या मंडळाला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल मी बाबूशेठ आणि बाबूशेठच्या मित्रमंडळाचे पूर्णपणे आभार माझ्या मंडळातर्फे मानतो. बाबूशेठ कुठे आहेत? लांब राहा नको, जवळ येवा. खरोखर मनापासून त्यांचे मी धन्यवाद मानतो आहे, कारण की एक मैत्रिता कशी असावी त्या मैत्रीत त्यांनी मला शब्द दिलेला की शेठ तुम्ही निश्चिंत राहा, पूर्णपणे तुमच्या स्पर्धेची जबाबदारी माझी आहे, मी माझीच स्पर्धा समजून तुमच्या ह्या स्पर्धेचं नियोजन आयोजन तुम्हाला काय लागेल ते सहकार्य करीन. त्याप्रमाणे तो त्यांनी शब्द पाळला, त्याबद्दल मी खरंच पुन्हा एकदा त्यांचा आमच्या मंडळातर्फे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाडावे साहेब. नक्कीच क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये नेहमी अग्रेसर आणि पाठिंबा देणारं नाव म्हणजे बाबू लाड. आणि फक्त स्पर्धेचीच या ठिकाणी जबाबदारी पेलली नाही तर आज या स्पर्धेची मानाची ट्रॉफी सुद्धा ते आपल्या संघासोबत घरी घेऊन जात आहेत. हे यश आहे आज जामसंडे संघाचं. धन्यवाद. तर आता वैयक्तिक बक्षिसांकडे आपण वळूया. सर्वप्रथम उत्कृष्ट चढाई आणि रंगनाथ शिंदे यांच्याकडून रोख रुपये 500 हे देखील बक्षीस आहे त्यासाठी.
उत्कृष्ट चढाई आणि मंडळाकडून रोख रुपये. सन्माननीय श्यामसुंदर पाडावे यांना विनंती करतो, त्यांचे शुभ हस्ते. उत्कृष्ट चढाई कोण असेल? गौरव जावकर, पोंडा पंचक्रोशी.
तरुणाईला लागले भलतीच मोबाईल वेड, गांगेश्वर मंडळाने घातली मैदानी खेळाची सांगड. तरुणाईला लागले भलतेच मोबाईल वेड, गांगेश्वर मंडळाने घातली.